भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या संघटनात्मक बदलाचे वारे वाहत असून नाशिक शहराध्यक्षपदाची धुरा आता पक्षाचे निष्ठावान आणि जुने कार्यकर्ते सुनील केदार यांच्या हाती सोपवण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पार्श्वभूमीवर भाजपने राज्यातील 22 जिल्ह्यांमध्ये नवे शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष नियुक्त करताना नाशिकमध्ये देखील केदार यांना शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये संघटनात्मक फेरबदलांची चर्चा सुरू होती. पक्षाकडून काही दिवसांपूर्वी जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली. मात्र नाशिकच्या बाबतीत निर्णय लांबणीवर होता. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिकसारख्या महत्त्वाच्या शहरातही जबाबदारी सुनील केदार यांच्याकडे सोपवली गेली आहे. केदार हे पक्षाच्या सरचिटणीस पदावर कार्यरत असून नाशिक भाजपचे निष्ठावान आणि जुने कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. मृदुभाषी, मनमिळाऊ आणि मोर्चे आंदोलनात सक्रिय सहभाग घेत असलेले कार्यकर्ते ते आहेत. त्यांच्या कार्यकुशलतेमुळेच त्यांना निवडणूक रणनीतीही महत्त्वाची भूमिका देण्यात आली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्याचबरोबर शहर आणि ग्रामीण भागात केदार यांनी भरीव कामगिरी बजावली आहे. निवडणूक प्रक्रियेचा त्यांना सखोल अनुभव असून विशेष म्हणजे मागील पंचवार्षिक निवडणुकीत नाशिक महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये भाजपचा झेंडा पुन्हा महानगरपालिकेवर फडकवण्याचं मोठं आव्हान केदार यांच्यासमोर आहे. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.